राजारामबापू पाटील दूध संघ मुंबई विभागाच्या वतीने चेंबूर घाटले परिसरात बेरोजगार तरुणांना उद्योग उभारणीसाठी तसेच ज्यांचे उद्योग आहेत त्यांना सहकार्य करून त्यांच्या उद्योगात आर्थिकदृष्ट्या प्रबळ करण्यासाठी संघ अग्रेसर असतो. त्यातच विजय देवकर यांना महालक्ष्मी मिल्क सेंटर नावे दुधाची एजन्सी व कृष्णा शॉपी उपलब्ध करून दिली. या सोहळ्यास स्थानिक नगरसेवक अनिल पाटणकर, संदीप गुरव, अनिल पटेल, कवी गणेश मिरगुले सर, चंद्रकांत डोळसे, विजय फ्रान्सिस, अनिल भानत, महेश पालव, शिवाजी चव्हाण, भाजपा वार्ड अध्यक्ष विजय देसाई, अनिल बेनिवाल, नारायण मोटे, मीनाक्षी देशमुख, वैशाली कदम, यमुना मुळीक, मेघा पानसरे, रंजना रासकर आदी उपस्थित होते. राजारामबापू पाटील दूध संघाच्या वतीने अकाउंट मॅनेजर आनंद मोरे यांनी उपस्थित राहून शुभेच्छा दिल्या. मुंबई शाखेचे सेल्स अधिकारी राजेंद्र नगराळे, अभिलाष कदम, राजेंद्र पवार, राहुल अलगुडे, गजानन भरड, प्रमोद घाडगे उपस्थित होते. विशेष मार्गदर्शन शाखा अधिकारी SM Patil साहेब यांचे लाभले. पहिल्याच दिवशी मोठ्या प्रमाणात दूध विक्री व दुग्धजन्य पदार्थांची विक्री झाल्याने वितरक विजय देवकर यांनी ग्राहकांचे व कृष्णा दूध टीमचे आभार मानले.
आज या ठिकाणी बघताय, आपल्या या स्लम एरियामध्ये एक सर्वसामान्य मराठी माणसाने कृष्णा दूध डेअरी या ठिकाणी ओपन केलेली आहे. राजाराम बापू सहकारी दूध या ठिकाणी वाटप पण आहे आणि स्वस्त दरामध्ये पण आहे. आणि खरोखरच या ठिकाणी त्या कृष्णा दूध डेअरीच्या सर्वच सहकाऱ्यांना मी आजच्या दिवशी त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि सर्वसामान्य मराठी माणसांनी अशा प्रकारच्या व्यवसायामध्ये गुंतवणूक करून असा व्यापार केला पाहिजे. आणि हा जो व्यवसाय ही दूध आहे, हे शेतकऱ्याकडनं डायरेक्टली ग्राहकापर्यंत देण्याचं काम राजाबाबू सहकारी दूध यांनी केलेलं आहे आणि म्हणून यासाठी मी त्यांना हार्दिक आजच्या दिवशी शुभेच्छा देतो. नाही, जनताला आवाहन करणार, कारण हे जे प्रोडक्ट आहे हे पावडर मिक्स किंवा मिक्स केलेलं नाही आहे, हे ओरिजिनल दूध आहे. म्हणून लोकांनी, जास्तीत जास्त लोकांनी हे दूध घ्यावं. या ठिकाणी आहे तुमच्या घरामध्ये जे घरगुतीला लागणाऱ्या वस्तू सगळ्या, दूध, दही, तूप, त्यानंतर बासुंदी आहे, त्यानंतर श्रीखंड आहे, दही आहे, पेढे आहेत. आज चांगला दिवस आहे की श्रावणी सोमवारचा पहिला सोमवार आहे आणि त्या निमित्ताने या ठिकाणी ऑफर पण लोकांसाठी ठेवलेल्या आहेत. तर मी विभागातील लोकांनासुद्धा विनंती करेल की पावडर विरहित आणि ओरिजिनल असं दूध या ठिकाणी आपल्या सेवेमध्ये आलेले, ते सर्वांनी त्याचा लाभ घ्यायचा आहे.
नाही, मराठी माणसांनी मराठीकडनंच व्यापार करायचा असतो. आणि त्यांचं दूध म्हणजे आपण ते कशा प्रकारचं दूध आपल्याला देत आहेत ह्याच्याकडे आपलं लक्ष नाही, परंतु ह्या लोकांनी ओरिजिनल दूध आपल्या पर्यंत पोचवलेलं आहे. म्हणून पुन्हा एकदा मी सगळ्या नागरिकांना, ग्राहकांना विनंती करेल की कृष्णा दूध आपण घेऊन वापरून बघा आणि त्यानंतर त्याचा रिझल्ट तुम्ही या ठिकाणी येऊन सांगा.
आज आपण पहिली सुरुवात गणेशानं करतो. तर महाराष्ट्राचं आराध्य दैवत गणपतीला वंदन करून छत्रपती शिवरायांना मानाचा मुजरा, भारतीय घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना माझा लाख लाख प्रणाम. आज हे राजूच्या माध्यमातून जे हे डेअरीचं दूध डेअरीचं जे उत्पन्न आपल्यापाशी आलेलं आहे, तर ते भेसळयुक्त आहे, तर भेसळ नाही, पावडर मिक्स नाही. तर मला ह्या सर्वांना सांगायचं आहे की हे ओरिजिनल आहे आणि हे तुम्ही घ्या. हे जर घ्याल ना, तुम्ही बाहेरून जरी तूप आणलं, थोडं एक चमचा जरी घेतला तरी त्याच्यात मिसळ आहे आणि हे ओरिजिनल आहे. म्हणून हे राजूचं काम एकदम परफेक्ट असतं आणि सर्व जनतेपर्यंत, पब्लिकपर्यंत इथं आणून चांगली उपक्रम राबवतो. त्यामुळे मला खूप हे सगळं प्रोडक्ट राजूचं आवडतं आणि राजूचं काम वाखाणण्यासारखं असतं आणि राजूच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे आम्ही रणरागिणी आहोत आणि राजूला पुढच्या वाटचालीसाठी खूप खूप शुभेच्छा. मी पण राजूकडनं कृष्णा दूध घेते, तूप घेते, राजूला मी ऑर्डर देते, कारण मला ते खूप आवडलेलं आहे. कारण कृष्णा दूध हे चांगलं लहान मुलांसाठी प्यायसाठी, लहान मुलांची तब्येत चांगली होण्यासाठी हेच दूध चांगलं चांगलं आहे. एकदम मराठी माणसांनीच हे धंदे चालू केले पाहिजेत. खरंच मला ते पण बोलायचं होतं, मराठी माणसांनी हे धंदे चालू केले पाहिजे आणि मराठी माणसांनीच आपलं प्रोडक्ट उचललं पाहिजे. मला एवढं वाटतं की मराठी माणसांनी मराठी माणसाला सहकार्य करा, कारण तुम्ही भैयाकडे जाता, हे इकडे जाता, तिकडे जाता, ते काय तुम्हाला चांगलं दूध देत नाही आहेत, मिसळबाज दूध देतात. म्हणून तुम्ही हे दही म्हणा, तूप म्हणा, आम्रखंड, गुलाबजाम ह्यात भेसळयुक्त हे नाही आहे, त्यामुळे हे प्रोडक्ट एकदम चांगलं आहे आणि सर्व पब्लिकने ही प्रोडक्ट घ्यावं अशी माझी विनंती आहे.
आज आपल्या खारदेवनगर घाटले परिसरात इथं विजय देवकर जे आहेत, एक व्यापारी आहेत आपले, आणि त्या व्यापाऱ्यांनी सांगलीचं सुप्रसिद्ध असं राजाराम बापू दूध संघात कृष्णा दुधाची एजन्सी त्यांनी घेतलेली नाही. आणि तुम्ही पाहिलं, मी देखील आता बासुंदी घेतलेली आहे आणि यापूर्वी मी देखील बासुंदी खाल्लेली आहे. खूप छान बासुंदी आहे. त्याच्यानंतर गाईचं शुद्ध तूप आहे. तुम्ही पाहिलं तर सांगलीचे जे राजाराम बापू दूध संघ आहे हा सुप्रसिद्ध आहे, सांगलीचं दूध आहे आणि खूप चांगल्या उच्च प्रतीचं दूध आहे, गाईचं, म्हशीचं. तुम्ही पाहिलं तर इतर देखील त्यांचे उत्पादन आहेत, पेढे आहेत, इन्स्टंट गुलाबजामुन आहे, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे दुधाचे फ्लेवर मिल्क आहे आणि खूप सुंदर. मी घाटले परिसरातील सर्व नागरिकांना सांगेल की आज त्यांनी दुधावर 4 लिटर 4 रुपये सूट देखील दिलेली आहे. सर्वांनी या संधीचा फायदा घ्या आणि हे उत्तम दर्जाचे, उत्तम प्रतीचे असे दूध विक्री नामांकित महाराष्ट्रातील राजाराम बापू संघ आहे. आणि मी भारतीय जनता पार्टीचा वार्ड अध्यक्ष आहे इथला. मी भारतीय जनता पार्टी परिवारतर्फे विजय देवकर यांना शुभेच्छा देतो आणि घाटले परिसरातील नागरिकांना सांगतो, जास्तीत जास्त नागरिकांनी ह्या त्यांच्या आउटलेटवर या आणि ह्या सुवर्ण संधीचा लाभ घ्या, अशी मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद.
खूप छान असं कृष्णाचं दूध आहे, तूप आहे, दही, इतरही सर्व सगळे प्रोडक्ट जे बासुंदी आहे, गुलाबजामुन आहेत, बरेच खूप काय म्हणजे जे मार्केटमध्ये खूप जास्त प्रमाणात किमतीमध्ये जे मिळतात त्या आज इथे ऑफरमध्ये ठेवले आहेत. त्यांनी नव्याने चालू केलं आहे इथे हे कृष्णाचं दुधाचं सेंटर आणि खूप अतिशय चांगल्या दर्जाचं दूध दिलं जातं आहे. उत्पादक पण चांगलं आहे. म्हणजे डायरेक्ट ज्या शेतामध्ये जिथे जिथे ते निर्माण होतं, ज्या गावामध्ये, सांगलीमध्ये, तिथून डायरेक्ट इथपर्यंत येतं आहे आणि आपल्याला ते कमी भावामध्ये मिळतं आहे. तर मी रणरागिणी अध्यक्ष आहे मुंबई इथे महाराष्ट्राची, मेघा पानसरे. मी सगळ्यांना आवाहन करेन की चेंबूरमध्ये आपलं साईबाबा मंदिरच्या बाजूला हे कृष्णा दूध सेंटर चालू झालेलं आहे. तर सगळ्यांनी मोठ्या प्रमाणात येऊन इथे आपले राजू नगराळे यांच्या माध्यमातून ही संकल्पना आहे. तर त्यांनी आपल्या सगळ्या रणरागिणीच्या महिलांना पण मी आव्हान करते की जर दूध किंवा काही वस्तू घ्यायच्या असतील तर इथे मार्केटमध्ये साईबाबा मंदिरच्या इथे या आणि सगळ्यांनी इथूनच ते सगळं घ्या.